नमस्कार पालकांनो. आता अ, मी तुझी माझी परीक्षा हा उपक्रम रोज वर्गामध्ये घेतोच. त्या पद्धतीने एक उपक्रम चालू केलेला आहे की ज्याच्यामध्ये आम्ही अ, दिनांक साधारणतः हां पंधरा जानेवारीपासून आम्ही चालू केला आहे उपक्रम एक. त्याच्यामध्ये आम्ही पहा मराठीचे रोज पन्नास शब्द, इंग्रजीचे अतज्ञ आणि बाराखडी, त्याच्यानंतर महिने, वार, त्याच्यानंतर विशेस म्हणजे गुड मॉर्निंग, गुड आफ्टरनून, त्याच्यानंतर बॉडी पार्ट्स दहा, रंग पाच, गणितामध्ये एक ते एक लाखपर्यंत शॉर्टकटमध्ये स्पेलिंग लिहायच्यात रोज, त्याच्यानंतर दोन ते पंधरापर्यंत पाढे एक वेळा लिहायच्यात. अशा पद्धतीने आम्ही पहा उपक्रम चालू केला आहे. तर बुधवारपासून पहा रोज विद्यार्थी अशा पद्धतीनं शब्द लिहित आहेत. आता हा उपक्रम चालू करण्याचा हेतू असा की याच्यामुळे काय होणार आहे की मुलं रोजच्या रोज या ठिकाणी काय करणार आहेत तर लिहिणार आहेत. लिहिल्यामुळे, वाचल्यामुळे, पुस्तकातले शब्द काढल्यामुळे काय होणार आहे तर त्यांचा सराव होणार आहे. त्यानंतर पहा या ठिकाणी स्पेलिंग लिहिलेले आहेत. स्पेलिंग कशा लिहिल्यात पहा की एक वनपासून स्टार्ट होणार, त्याच्यानंतर या ठिकाणी पहा हे शॉर्टकटमध्ये लिहायचे, त्यानंतर अशा पद्धतीने लॅक्सपर्यंत अशा पद्धतीने रोज लिहायचे आहेत. त्यानंतर टेबल्स लिहायचे आहेत. इंग्रजीचे पहा, इंग्रजीचे पण बाराखडी अशा पद्धतीने रोज लिहिली जाते. रोज बाराखडी लिहायची आहे आणि बाराखडी. त्याच्यानंतर विशेष, आता हे समजा वीस जानेवारीचं आहे, गुड मॉर्निंग, गुड आफ्टरनून असे विशेष आहेत, बॉडी पार्ट्स आहेत, रंग आहेत, परत या ठिकाणी बाराखडी. अशा पद्धतीनं रोज मुलांचं गेलं आहे. आता हे तुम्हाला आज दाखवण्याचा म्हणजे एक जवळपास महिना होत आला त्यामुळे दाखवत आहे. आता ही दुसऱ्या विद्यार्थ्याची वही आहे पहा, याच्यामध्ये देखील बघा ज चालू केले आणि याच्यामध्ये चालू केलेलं आहे. तर अशा पद्धतीनं रोज लिहिलं जाते. अजून घे रे बाळा वह्या या पद्धतीने. तर मग तुम्हाला दाखवायचं का हेतू आहे तर सर्व मुलांसाठी हे आहे, ठराविक मुलांसाठीच नाही. त्यामुळे सर्व पालकांनी कृपया करून याकडे लक्ष द्या. आपल्या पाल्य फक्त वर्गामध्ये धडा शिकवला, त्याचा स्वाध्याय लिहिला म्हणजे होत नाही. मी ही रिव्हिजन रोज घेतो आहे, जवळपास दीड महिना होत आला की जनरल त्यांना यावं, त्यांच्या हाताखालून जावं, लक्षात राहावं यासाठी हे मी चालू केलेलं आहे.
अजून ह्या सर्व मुलांच्या वह्या दाखव ना मला, दाखव. यानंतर पहा अशा वह्या आहेत की मुलांनी तयार केलेल्या आहेत. रोज यांच्याकडून लिहून घेतोय मी, रोज यांना तेवढा वेळ देतोय. तर वर्गात आलं की पहिलं हे त्यांच्याकडून लिहून घेतोय. पहा ह्या विविध मुलांच्या वह्या आहेत की उदाहरणार्थ ही साक्षी शिंदेची वही आहे ही. त्याच्यानंतर ही पहा गणेश कन्नाची ही वही आहे. आता ह्या मुलं पहा की आपण सुरुवातीपासून घेतोय की अक्षर त्याचं घाण आहे, परंतु रोज पाहिलं जातं त्याच्यामध्ये सुधारणा होत आहे हळूहळू. अशा पद्धतीने तो रोज लिहिण्याचा प्रयत्न करतोय. काही ठिकाणी अपूर्ण आहे त्याचं. हां, त्यानंतर अजून दाखव मला वही. त्याच्यानंतर ही कुणाची आहे? माने, काजल माने. ही पण पहा इंग्रजी. अशा पद्धतीच्या वह्या करायला लावलेल्या आहेत बघा. अजून दाखव रे. त्यानंतर पहा हेब्बाळ म्हणून जी आहे वह्या काढा ना बाळांनो, एकत्र केलेल्या आहेत. पहा मुलं करतायत. हे पहा याच्यामध्ये हे बघा अजमत हेब्बाळ आदर्श बालक मंदिर यांना दिलं जातं. हे कृपया करून पालकांना विनंती आहे की अशा उपक्रम जे आहेत, हां. त्यानंतर सराव ही पहा हिने सुंदर केली. अवनी मुळे म्हणून जी मुलगी आहे हिने पहा सुविचार पण टाकते. त्यानंतर हे अशा पद्धतीने चालू केलेले आहे. पहा दिनांक टाकलेले आहेत रोजच्या रोज, रोजच्या रोजचे शब्द काही दिवशी अपूर्ण राहतात की ती मुलं काय करतायत मग ते पेज सोडून देत आहेत. पहा पुढे कंटिन्यू करतायत. अशा पद्धतीने या पद्धत मुलांनाकडून पालकांना विनंती आहे की कृपया करून तुम्ही काय करा तर त्या मुलांकडून तुम्ही करून घ्या. हे फक्त चौथीला मुलगा आला म्हणजे त्याच्याकडून आपण अपेक्षा ठेवणं, पण तुम्ही पण त्यांच्याकडून लक्ष देऊन रोजच्या रोज वर्गामध्ये काय होतं आहे, वेगळं काय केलं जातं आहे. कारण की हा जवळपास आता मी आज आता बारा तारीख आली म्हणजे पंधरा तारखेला हा उपक्रम चालू केलेला आहे, महिना होत आला आहे. परंतु काही काही विद्यार्थी असे आहेत पूर्णतः दुर्लक्ष केलेलं आहे यांनी, पूर्णतः. पालकांना तर यातलं काही माहितीच नाही, कारण की मुलं सांगणार असाल तरच तिथपर्यंत जाणार आहे. पहा ह्या मुलांनी आता हा मोरे नावाचा विद्यार्थी आहे, यांनी सुंदर वही केली. पहा पंधरा तारखेला त्यांनी नव नसेल आली किंवा तो नसेल तर सोळा तारखेपासून यांनी चालू केलं आहे. अशा पद्धतीने पहा शाळेचं नाव इंग्रजीमध्ये त्यानंतर स्वतःचं नाव विराट संदीप मोरे, त्यानंतर शाळेचं नाव देखील इंग्रजीमध्ये. अशा पद्धतीनं हे का करतोय मी? तुम्ही म्हणताल हे पहिली दुसरीचं का शिकवतायत? तर यांना लक्षात राहावं. पाचवीला गेल्यानंतर यांच्याकडून म्हणतात की सुट्ट्यामध्ये विसरला, असं होऊ नये. त्यासाठी रोजच्या रोज यांना एक तास देऊन मी लिहून घेतोय. द्या बाळा अजून वह्या द्या. परंतु काही काही पालक काय करतायत की त्याच्याकडे लक्षच देत नाही आहेत, त्यांच्याकडून करून घेत नाही आहेत. तर तुम्हाला विनंती आहे की कृपया करून हे रोज पहा मुलांचं, मुलं आपले काय लिहित आहेत आपल्या वर्गामध्ये. ह्या मुद्दामहून आज सगळ्यांच्या वह्या गोळा केल्यात. तर हे पहा, अशा पद्धतीनं मी देखील वर्गामध्ये पाहत आहे. तुम्ही देखील घरी गेल्यानंतर विद्यार्थ्यांचं पहा. या पद्धतीने केलं त्यांच्या लक्षात राहील, तोंडाखालून शब्द वाचले जातील, हाताखालून शब्द लिहिले जातील, तेवढाच त्यांना काय होणार आहे तर अभ्यासक्रमामध्ये, अभ्यासामध्ये हे येणार नाही, परीक्षेला हे येणार नाही, मान्य आहे, परंतु ह्या सरावाने त्यांना काय होणार आहे तो उपयोग होणार आहे. आता हे पहा, सरस्वती राऊत किती या ठिकाणी तिला काही अतिशय अवघड जात होता सगळ्या गोष्टी, परंतु या ठिकाणी ती स्वतः लिहायला लागली, अक्षर त्या ठिकाणी सुधारायला लागल्या. पहा, पालकांना विनंती आहे की कृपया करून तुम्ही करून घ्या पालकांकडून. दे रे बाळा. अशा पद्धतीने मी वर्गामध्ये क केलं जातोय, तर अशा पद्धतीने वर्गामध्ये मी उपक्रम घेतोय, तर तुम्ही घ्या. आता काही काही मुलं अशी आहेत की ह्या पहा त्यांच्या वह्या कशा झालेल्या आहेत पहा, हे अशा पद्धतीच्या वह्या. हे तुम्ही पालकांनी कुठेतरी लक्ष द्यावं, बरोबर का, की रोजच्या रोज चेक होतंय परंतु त्यांच्यामध्ये सुधारणा होतच नाही आहे. हे पहा त्याचं मराठीचं अक्षर, हे पहा, पालकांनी लक्ष द्या, करून घ्या त्यांच्याकडून, विनंती आहे. पहा अगोदर आता हा कोण होता, याचं नावच नाही दिलेलं, बरोबर. हा तर पहा हे अक्षर हे काय काढले पहा, हे अशा पद्धतीच्या वह्या. हे पहा हे काय अक्षर आहे, मुलांकडून सराव मी कशासाठी घेत आहे हे पहा, अशा पद्धतीचं हे घाणेरड्या वह्या मुलं देत आहेत, त्यांच्याकडून काय करून घ्यायचं. काही मुलं अतिशय सुंदर करतायत, उजळणी पण नाव आहे, आराध्या आंधळे, सुंदर वही केली बघा यांनी पण. पण यांच्यामध्ये आता स होणार यांच्यामध्ये, परंतु तुम्ही देखील करून घ्यावी, मला अशी कळकळीने विनंती आहे पालकांसाठी. तुम्ही मुलांकडून अभ्यास करून घ्या. उपक्रम मी घेत आहे, आपल्या मुलांना तुम्ही उपक्रम द्या, त्यांच्याकडून करून घ्या. कृपया करून पालकांनी लक्ष द्या. जवळपास महिना चालू झाला आहे, मी हे करून घेतोय.
आणि अजून देखील मी करून घेणार आहे परीक्षेपर्यंत. आणि हे पूर्ण वर्गासाठी आहे, मी एक दोन मुलांसाठी चालू केलेलं नाही. का भक्ती काळजाते म्हणून आहे. कृपया करून विनंती आहे की आपल्या आपल्या पाल्याकडून हे रोज एवढंच करून घ्या, शब्द लिहून घ्या त्यांच्याकडून, काही नाही. मी या ठिकाणी घेतो आहे. तर परीक्षा तुझी माझी, आता हा उप उपक्रम परीक्षा तुझी माझी नाही आहे, हा आहे उजळणीचा उपक्रम. त्यामुळे मी उजळणीच्या उपक्रमाबद्दलच तुम्हाला सांगितलं आहे. कृपया करून विनंती आहे की आपापल्या पाल्याकडे लक्ष द्या. अशा प्रकारची रोज उजळणी त्यांच्याकडून करून घ्या. फक्त अर्धा ते पाऊण तासच लागतो.